हां, मी जयवंत दादाराव टेकाळे, मुख्याध्यापक, शिवाजी विद्यालय, बीड. माझ्या शेतीमध्ये दोन बोरसाठी बोर रिचार्जर यात संस्थेतर्फे दोन बोरला चार्ज करण्यासाठी त्यांनी बोरमध्ये कॅमेरा सोडला आणि कॅमेऱ्यातून पूर्ण जसा CT scan होतो शरीराचा, त्याप्रमाणे त्या बोरचा CT scan झाला आणि कुठून पाणी गळत आहे, टिपकत आहे, तर त्या ठिकाणी केसिंग जिथं टेकलं आहे त्याच्या वरी एक 5 फुटावर, 10 फुटावर टप्प्याटप्प्याने 2-3 काप घेतले आणि त्यातून पाणी
त्याच्या कानाला लावला का कान बदबदा खाली पाणी पडलेला आवाज येतोय.
यायला सुरुवात झाली. तर 3 जागेवर असे काप घेतले आणि त्या कापामधून आता व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच पाणी कसं लागलेलं आहे. तर चांगल्या प्रकारे पाणी लागलेलं आहे. त्याबद्दल बोर चार्जर आमचे मित्र बंडू वंजारे वैद्य यांनी या बोरचे रिचार्जरबद्दल आम्हाला माहिती दिली आणि त्यांच्यामुळं बोर रिचार्ज करणं सोपं गेलं. बोर चार्जरतर्फे पुनीत फडणवीस, तुमचं काय, तर यांनी सहकार्य केलं आणि हे काम चांगल्या प्रकारे व्यवस्थित झाले. बीड जिल्हा हा दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये आहे आणि या परिस्थितीमध्ये बोरला चांगल्या प्रकारे पाणी निघू लागलं आहे, त्याबरोबर फार आनंद झाला. आणि असंच तर बाकीच्या बीड जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी बोर चार्जरतर्फे बोर चार्ज करून घ्यावे आणि भविष्यामध्ये आपण पाणी टाकीत नाहीत, पाणी उपसतो. पाणी टाकण्याची प्रक्रिया या बोर चार्जरद्वारे होते व नैसर्गिकरित्या होते, त्याच्यामुळं त्याला काय विशिष्ट पैसा वगैरे काही लागत नाही. तर सर्वांना शेतकऱ्यांना विनंती करतो की त्यांनी बोर चार्जर करून चार्ज करून घ्यावं. यावर्षी जरी कमी फायदा झाला तरी पुढच्या वर्षीपासून ते तुम्ही हयात आहे तोपर्यंत तर हा पाणी भरपूर मिळेल तुम्हाला आणि तुमची शेती चांगल्या प्रकारे तुम्ही विकसित करू शकाल अशी अपेक्षा बाळगतो. व त्याबद्दल या बोर चार्जरचे जे टीम आहे त्यांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो.